एक जवळपास दोन वर्षापूर्वी माझं सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण झालं होतं. सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यावर मी जॉबच्या पुढे शोधात होतो, म्हणजे कुठं आता आपल्या फील्डच्या रिलेटेड कुठला तर जॉब भेटावा. मग मी बऱ्याच एक दोन तीन ठिकाणी इंजिनियरना बऱ्याच दोन तीन इंजिनियरांना भेटलो की जॉबसाठी. त्यातला एक मी माझा छोटासा अं, दोन मिनिटाचा किस्सा सांगतो त्यातला. मी जयसिंगपूरचे एक इंजिनियर आहे, त्यांचं नाव नाही सांगत, त्यांना भेटायला आलो. त्यांना बाकीच्या इकडले प्रश्न वगैरे विचारले, काय करतोय काय नाही, इकडले तिकडले झालं. त्यानंतर मी अं, कामाचा कामाची त्यांची साईट जी होती ती इचलकरंजीला होती आणि मी राहिलाय सांगलीला. तर अं, रोज सकाळी मला इचलकरंजी अं, सांगलीतून इचलकरंजीला यायला लागणार, अपडाऊन होणार होतं. आणि त्यानंतर मी म्हटलं आता काय आपली साईट तर हे घेतलेलं आहे तर आपण ऍडजस्ट काय तर केलंच पाहिजे. ठीक आहे म्हटलं. त्यानंतर मग नेक्स्ट प्रश्न त्यांना विचारलं की सर कामाचं टायमिंग काय राहील? तर त्यांनी म्हणले की सकाळी आठ वाजता तर तुझं यायचं टायमिंग राहील, पण जाण्याचं टायमिंग तर काय फिक्स नाही राहणार, कधी आठ वाजतील, कधी दहा वाजतील, कधी बारा वाजतील. ठीक आहे म्हणजे ते पण ऍडजस्ट होईल. त्यानंतर मी विचारलं की सर सॅलरी किती आहे? तर सॅलरी त्यांनी सांगितली की सहा हजार रुपये तुला अं, प्रत्येक महिन्याला मी देऊ शकतो. मी विचार केला की आयला सांगलीतून इकडे इचलकरंजीला यायचं म्हटलं तर गाडीला तीन साडेतीन हजार रुपये पेट्रोल जाणार, त्यानंतर काय कपडे घ्यायला लागणार, इकडलं तिकडला घरात काय तर द्यायला पाहिजे, मोबाईलचा रिचार्ज आला, बाकीच्या आणि गोष्टी आल्या, तर आपल्याला आपण जवळपास टोटली यात लॉस मध्ये चाललोय. म्हणलं ठीक आहे म्हणलं त्यांना. पण घरात येऊन विचार करायला लागलो की आता काय तर केलं पाहिजे इकडलं तिकडलं. मग त्यात मी भोपे साहेबांच्या सारखं स्टेटस वगैरे पाहिलं की हे नाही एवढे चोवीस तासाचा इन्कम एवढा आहे तेवढा आहे. त्या दिवशी आमच्या शेजारची वराड तात्या म्हणजे रिलेटिव्ह होती, म्हणजे ओळखीची होती. त्या दिवशी मी भोपे साहेबांच्या स्टेटसला त्यांचा वराड तात्यांचा स्टेटस पाहिला की त्यांचा चोवीस तासाचा इन्कम जवळपास पाच हजार रुपये होता. म्हणजे आता फॅमिली बोनस जवळपास तीन हजार आठशे आहे, तो त्या टायमाला अडीच हजार होता. त्यांचं शंभर पीचं मॅच झालं, तर त्यांचा इन्कम जो होता तो चोवीस तासाचा पाच हजार रुपये होता. मी विचार केला की म्हणलं आयला आपण एवढे शिकलोय, शाळा बिळा शिकलोय, तात्यांचं तर काही शिक्षण झालं नव्हतं. तात्यांनी आम्ही माहीत असते, शेजारी असल्यामुळे माहीत होतं की तात्यांचं शिक्षण काय नाही काय नाही, तरी त्यांचा चोवीस तासाचा इन्कम आहे तो अं, पाच हजार आहे आणि मी एवढे शिकून माझा महिन्याचा इन्कम आहे तो सहा हजार. म्हटलं काय तर यात खरंच काय तर आहे, आपण यात लक्ष दिलं पाहिजे. मग मी अं, दोन दिवसानंतर एक अं, मोठा सेलिब्रेशन प्रोग्राम होणार होता मी- अं, मिरजला. तर तिथे अं, निलेश देसाई सर, त्यांचा इन्कम त्या टायमाला पाच कोटी रुपये झाला, पण आता त्यांचा जवळपास बारा कोटी रुपये क्रॉस झाला. मग ते तिथे येणार होते. मग त्यांची मी सेमिनारला त्या तिथे गेलो. तर त्या सेमिनारला गेलो बऱ्याच लोकांचा, काही लोकांचा तीस लाख, कुणाचा पस्तीस लाख, कुणाचा पन्नास पन्नास लाख रुपये एवढा इन्कम झाला होता. आणि सगळे मोठमोठे वकील लोक काय होते, डॉक्टर लोक, सगळी मोठमोठी लोक होते. तसेच अं, आपले नॉर्मल काय काम करणार इकडे कामाला जॉबला आहे, दहा हजार पाच हजार रुपयेला जॉब करतात ते सुद्धा लोक होते आणि त्यांचा सुद्धा इन्कम छान पद्धतीने झाला होता. मग मी म्हणलं खरंच काहीतरी ह्यात आहे. आणि तेव्हापासून मी कामाला चालू केली, कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केल्यापासून अं, जवळपास माझं पहिलं प्रॉडक्ट सेल व्हायला म्हणजे.